Jai Hind my all aspirants. So आता मी तुमच्यासमोर घेऊन येतो आहे आपल्या I I T Ians academy under आपण सरळ सेवा टू पॉईंट ओ या नावाखाली आताच काही आपले व्हिडिओ सेशन चालू केले आणि बऱ्याच काही गोष्टी अशा आहेत, मग त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज असतील, नवीन कोर्सेस असतील, आपण ते एक एक वन बाय वन घेऊन डेफिनेटली येणार आहोत तुमच्यासाठी. सो त्याच्या आधी आता असं झालेलं आहे, आज तारीख किती आहे? ओके, आज ओके एक मिनिट, येस, आज तारीख किती आहे? सतरा, इनसफिशियंट, ओके, सतरा सहा, ओके, आज सतरा जून आहे, राईट. सो सतरा जूनपासून पंधरा ऑगस्टपर्यंत कसं तुम्हाला मोटिवेट राहून तुम्हाला दोन महिन्याचं टार्गेट ठेवून मग ह्या दोन महिन्यांमध्ये ज्या एक्झाम्स शेड्यूल होणार आहेत, राईट, सो ज्या एक्झाम शेड्यूल होणार आहेत त्या कोणत्याही होऊ देत. ऑलरेडी आपल्याकडे दोन exam M I D C G खूप जुनी एक्झाम होती आणि N M M C dates आलेल्या आहेत. अजून काही महाट्रान्सको सिडको ह्याबद्दल लोकांनी डेट्स सध्या पसरतायत. सो कुठल्याही डेटवर एक्झाम येऊ देत, तुमचं माइंडसेट असं पाहिजे इथून पुढचे दोन महिने ज्या काही मी गोष्टी सांगतोय त्यात जर तुम्ही फॉलो करताय तर टी सी एसची एक्झाम असू दे, I B P एसची एक्झाम असू दे, दोन एक्झाममध्ये दोन दिवसाचा गॅप असू दे किंवा वीस दिवसाचा गॅप असू देत, ओके, पण ह्या दोन महिन्यांमध्ये समोर आलेली एक्झाम तुम्ही कुठलीही असू देत, I B P S T C S, तुम्ही ती डेफिनेटली तुम्ही जास्त बेटर परफॉर्म करणार आणि तुम्ही ती क्रॅक करणारच. येस, सो आपण बघूया, बघा आपला विषयच तो आहे, काय आहे, T C S plus I B P एसचा एकत्रित अभ्यास कसा करावा. So let start let start our session. सगळ्यात पहिलं तर ओके सगळ्यात पहिलं तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला टाइम पिरियड प्रत्येकाने एक सेट करायचं आहे. मग जो मुलगा, बघा मी काय म्हणतोय, जो फक्त एन एम एम सी हीच टार्गेट करतोय, ओके, त्याच्यासाठी बाय डिफॉल्ट टाइम पिरियड त्याच्या पेपरचा म्हणजे एक महिन्याचा असणार आहे, ओके, तीस दिवस. ज्या मुलांनी एन एम एम सी पण आणि काय एम I D C त्याचा पण फॉर्म भरलेला आहे आणि त्याचे पण पेपर देणार आहेत, सो त्यांच्यासाठी काय असेल, N M M C plus M I D C. M I D सीची एक्झाम कधी डिक्लेअर झाली आपली? आठ आणि दहा ऑगस्ट. ओके, सो आपण इथे दहा ऑगस्ट लिहूया, म्हणजेच टेन्थ ऑगस्ट, कारण सिव्हिल इंजिनियर जेईचा पेपर आठला आहे आणि असिस्टंट इंजिनियरचा पेपर टेन्थ ऑगस्टला आहे ना. सो आज सोळा जून, जुलै पंधरा दिवस आणि पुढचे पंचवीस दिवस. ओके, सो let's say त्यांना किती मिळत आहेत? पंचावन्न दिवस. ओके, त्यांच्यासाठी. आणि जे असे विद्यार्थी आहेत की ज्यांना एन एम एम सी तर ते देता येतच आहेत, कारण ह्याची डेट आलेलीच आहे ना. ओके, सोबत सिडको असेल किंवा किंवा महाट्रान्सको, येस, किंवा महाट्रान्सको असेल, त्याच्या डेट्स आलेल्या नसल्या तरी पण आयत्या वेळेला येतील. मला माझे प्रत्येक विद्यार्थी त्यासाठी प्रिपेअर्ड हवा. येस, म्हणून मी काय सांगतोय व्यवस्थित ऐका. सो ह्या एक्झाम्स असतील, मी तुम्हाला ॲटमोस्ट, ओके, ॲटमोस्ट किती सिक्स्टी डेज, सिक्स्टी डेजचं ऑलरेडी तुम्हाला मी त्याचं काय करा हे मी ऑलरेडी आधीच्या आत्ताच व्हिडिओ अपलोड झालेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला चार्ट बनवायचा आहे from day one from to day sixty, आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी करू नका, कोणत्या गोष्टी करा हे डेफिनेटली सांगितलं आहे. ते प्रत्येकाने जाऊन तर सगळ्यात पहिलं तर वॉच करा, त्याच्यानंतर आपला हा व्हिडिओ कंटिन्यू करा. सो आणि के डी एम सी सुद्धा आहे ना, एक के डी एम सी सुद्धा आहे. मी एक्झाम सांगतोय, एक के डी एम सीचं सध्या ॲक्टिव्ह आहे, मे बी ती बियॉन्ड ह्या सिक्स्टी डेज नंतर असेल. पण आपल्याला काय आहे, अनसर्टनिटीमध्ये प्रोक्रॉस्टिनेट करत आपल्याला आपला टाईम बर्न करायचा नाही आहे. आपल्याला इथून पुढे मग ती कुठलीही संधी येऊ देत, ओके, आपल्याला ती क्रॅक करायची आहे, ग्रॅप करायची आहे. सो सगळ्यात पहिलं तर टाईम पिरियड प्रत्येकाने स्वतःचा डिसाईड करा. येस, की मला तीस दिवस, चाळीस दिवस, पंचावन्न दिवस की साठ दिवस. ओके, मी तुमच्यासमोर साठ दिवसांसाठी तुम्हाला सांगतोय. ओके, फ्रॉम आज सेवन्टीन आहे, अठरा पकडा. ओके, अठरा पकडा, let's say अठरा, राईट. सो अठरापासून, अठरा जूनपासून उद्या, ओके, उद्या काय आहे वार, बुधवार, ते पंधरा ऑगस्ट. येस, हे माझं टाइम बाउंडेशन आहे सिक्स्टी डेजसाठी, जे मी तुम्हाला इथून पुढे सांगणार आहे ना त्या गोष्टी तुम्हाला तेवढ्या टाइम पुरतं करायच्या. ओके, सो टाइम पिरियड झालं.
सो आपण एकदा फक्त जस्ट आहे ना एक हार्डली दहा ते वीस सेकंदमध्ये आपण फक्त आहेत ना एक्झाम परत एकदा रिकॉल करूया. मी इथे लिहितो, ओके, वन बाय वन. सध्या N M M C, okay, N M M C ज्याची date fifteen to twenty one काय नेक्स्ट जुलै ना, yes. Then M I D C, M I D C eight and tenth of August ह्या पहिल्या आलेल्या आहेत. ओके, then त्याच्यानंतर आपल्याकडे आहे सिडको, जी एक्झाम पोस्टपोन झाली आहे, ह्याच्या डेट्स यायच्या आहेत. Then Mahatransco, okay, ह्याची सुद्धा डेट यायची आहे. पण येस, हे मला तर वाटतंय हे दोन महिने एक्सीड नाही करणार, कधीतरी ह्याच टाईममध्ये टाईम पिरियडमध्ये तुमचं जुलैमध्ये लागणार आहेत डेट्स. ओके, एका दिवशी दोन नसणार आहेत, त्याची काळजी करू नका. Then त्याच्यानंतर काय आहे, K D M C. Okay, K D M C ह्या तर सगळ्यात पहिलं तर आपण एक्झाम एनलिस्ट करून घेतल्या. बघा, पहिलं तर काय केलं आपण, आपले स्पेस सेट केला, आपण आपलं जो विंडो आहे ना, आपल्याला जे मेहनत घ्यायची आहे आपण ती सेट केली. ती कशी मेहनत घ्यायची आहे, काय करायचं काय नाही करायचं, डूज अँड डोंट्स हे आधीच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा. ओके, सो आपण आता इथे बघतोय. पहिलं तर तुम्हाला एक्झाम्स मी क्विकली सांगितलं. आता बघा, एक्झाम पॅटर्नबद्दल आता प्रत्येकाला माहिती आहे, बरेच व्हिडिओज आहेत, मी एक्झाम पॅटर्नमध्ये घुसत नाही आहे. ओके, पण प्र तुम्हाला इथून पुढे कॉमन काही गोष्टी आहेत ना, कॉमन टास्क, मग ती कुठली पण एक्झाम असू दे, तुम्हाला ते करायचंच आहे. अशा कुठल्या गोष्टी आहेत बघा व्यवस्थित. सगळ्यात पहिलं तर आपली स्वतःची branch civil engineering. Okay, civil engineering. मग मे बी ह्याच्यामध्ये काही पेपर, काही आपल्या एक्झाम्स एई लेवलच्या असतील, ओके, काही जेई लेवलच्या असतील. पण रिमेंबर, नवी मुंबई कॉर्पोरेशन असू दे किंवा के डी एम सी असू देत, जेई जरी पोस्ट असली तरी पण त्यांचं क्वालिफिकेशन क्रायटेरिया किंवा जो अभ्यासक्रम दिलेला आहे ना त्याची काय ते त्याची लेवल ती डिग्रीचीच आहे. ओके, सो हे फक्त नॉमनक्लेचर्सच्या गोष्टी आहेत, तुम्हाला ॲक्च्युअल अभ्यास करताना तुम्हाला असं काही डोक्यात ठेवायचं नाही आहे. Okay, so first thing you you have in your hand is civil engineering. So then त्याच्यानंतर काय आहे, रिझनिंग.
राईट. सो रिझनिंग इथे अगेन दोन पार्ट होऊ शकतात. Part A, okay, part A I B P S pattern, okay, आणि part B part B T C S किंवा S S C pattern. Yes, जे की आपल्याला एन एम एम सीला पार्ट बी जो आहे N M M C K D M सीसाठी यूज होणार आहे आणि पार्ट ए आहे, कारण वेगवेगळं रिझनिंग आहे. ओके, वेगवेगळं म्हणजे त्याचे टॉपिक्स वेगळे आहेत का तर नाही, तर त्याचे येणारे क्वेश्चन्स, त्याची लेवल, त्याचं काय म्हणतात त्याची size, okay, sub questions and all, तो जो पॅटर्न आहे ना तो वेगवेगळा आहे. तुम्हाला प्रॅक्टिस वेगळी करायची आहे. आणि मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की after civil engineering your priority it should be your reasoning. आणि रिझनिंगला तुमचा फ्रेंड बनवा, त्याला तुमचा स्ट्रॉंगेस्ट पॉईंट बनवा, विकेस्ट लिंक करू नका ही. सो रिझनिंग तुम्हाला असं दोन पार्टमध्ये, पार्ट ए पार्ट बी तुम्हाला डिवाइड करायचं आहे. Then त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय आहे, लँग्वेजेस. ओके, आता ह्याच्यामध्ये आपल्याला तुलू, कन्नड, ओडिया, बेंगॉली नाही आहे ना, बरोबर. सो फर्स्ट मराठी आणि इंग्लिश. आता इंग्लिश महाट्रान्सकोला नाही आहे असं स्पेसिफिक असू शकतं ना काहीतरी याच्यामधलं, मी कम्युलेटिव्ह गोष्टी सांगतोय. सो मराठीमध्ये सुद्धा बघा लँग्वेज म्हटली तर पॅटर्न सेम आहे. काय काय, व्याकरण, then शब्दसंग्रह, इंग्लिशमध्ये ह्याला म्हणतात वोकॅबलरी, आणि तिसरं काय, उतारा. ओके, उतारा रात्र मोठी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी घेतात तो उतारा वेगळा, हा उतारा म्हणजे इंग्लिशमधला पॅसेज, राईट. सो अगेन ह्या कॉमन गोष्टी आहेत इंग्लिशसाठी सुद्धा, बरोबर. आणि आपली चौथी गोष्ट, चौथी गोष्ट अदर. येस, या अदर्समध्ये काय येईल सर सांगतो. या अदर्समध्ये डेफिनेटली एन एम एम सीसाठी जी एस जी के असेल, एम I D सीसाठी तुमचे ॲक्ट्स असतील, बरोबर. के डी एम सीसाठी आपल्याला महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट करायचा आहे, तो ह्या अदरमध्ये असेल. ओके, पण अदरला आहे ना अदरसारखंच ट्रीट करा, राईट. अदरला अदरसारखंच ट्रीट करा आणि त्याला तेवढंच इम्पॉर्टन्स द्या.
मी काय म्हणतोय कळतंय? सो बघा, तुमच्यासमोर दोन महिने आहेत, बरोबर? आपण आपला पहिला तर टाईम डिसाईड केला, एकदा आपण सगळ्या एक्झाम्स रिकॉल करून घेतल्या. ओके, त्याच्यामधल्या प्रत्येकाला तुम्हाला माहिती आहे की तुम्ही किती एक्झामचा फॉर्म भरलाय, किती एक्झामसाठी तुम्ही ॲक्च्युअली आता तुम्ही एफर्ट्स देऊन तुम्ही तयारी करून त्याच्यासाठी अपियर करणार आहात, ते तुम्हाला कळलं. त्याच्यानंतर आता तुम्हाला कॉमन गोष्टी काढा, कॉमन. आता हे नका करू की सर महावितरणमध्ये क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे, तुम्ही क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड तर नाही घेतलं, अदरमध्ये त्याला इन्क्लूड करा. ओके, म्हणजे मग एखादा मुलगा एक्झाम्पल देतो, एम I D C आणि महाट्रान्सको दोनच एक्झाम देत असेल, त्याच्यासाठी अदर्समध्ये काय असेल हो? अदर्समध्ये एम I D सीसाठीचे ॲक्ट्स असतील, जे की चार पाच काहीतरी ॲक्ट्स आहेत ते असतील, आणि अजून काय असेल, अजून काय असेल महावितरणमध्ये जे येणार आहे ते क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असेल, त्याचे जे काही चार पाच टॉपिक जे मी सांगितले तुम्हाला करायचे तेवढेच. ओके, सो ते अदर्समध्ये असतील, हे कळलं. सो तुम्हाला पहिलं तर सिव्हिल इंजिनिअरिंग, then त्याच्यानंतर reasoning part A part B हे वे हे व्यवस्थितच समजलं पाहिजे. नंतर तिसरी ॲक्टिव्हिटी तुमची भाषा, हे एवढं साधं सरळ सिम्पल वेल सॉर्टेड ठेवा. येस, सो आता आहे ना फक्त काही गोष्टी ज्या मी सांगतोय ना त्या व्यवस्थित शेवटचे दोन मिनटं मी फक्त तुमचे घेतोय, लक्षात घ्या. सगळ्यात पहिलं तर आहे ना हे सगळं सुरुवात करायच्या आधी आहे ना पहिलं तर ओके स्वतःवर सगळ्यात पहिलं तर आहे ना विश्वास ठेवा. कारण डेफिनेटली मी म्हणत नाही आहे इथून पुढचे दिवस तुमच्यासाठी खूप इझी आहेत, करू शकता नाही. येस, चॅलेंजिंग असणार आहेत, टफ असणार आहेत, पण तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमचा स्वतःवर विश्वास आहे ना आणि तुम्हाला बिलीफ आहे की मी ठीक आहे I B P S T C S एकत्र एक्झाम्स आल्या ना येऊ देत, ठीक आहे, मी माझं बेस्ट मी माझा परफॉर्म करेन आणि त्यासाठी योग्य ती मेहनत घेईन. सो सगळ्यात पहिले तर ज्याचा स्वतःवर विश्वास ठेवायची तयारी आहे आणि जो मुलगा मुल किंवा मुलगी ठेवू शकते त्यांनीच पुढ इथून पुढे सुरुवात करा आणि जे दोन महिन्यां ऑल आहेत त्या गोष्टीवर आपल्याला काम करायचं आहे. सो सगळ्यात पहिलं तर स्वतःवर विश्वास ठेवा. त्याच्यानंतर आहे ना त्याच्यानंतर आपण सेकंड गोष्टींमध्ये आपण बघा काय करू शकतो आणि काय नाही करू शकत, काय नाही करू शकत हे आत्ताच ठरवा. पण ह्याच्यामध्ये कोणीही रिझनिंगला तुम्ही सबस्टिट्यूटमध्ये सबस्टिट्यूशनमध्ये ठेवू नका किंवा सिव्हिलचे इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे एखादा लाईक सॉईल मेकॅनिक्स, ते तसं काही करू नका. पण मी तुम्हाला म्हणतोय बेसिक काही गोष्टी आहेत. कारण बघा हे मी का म्हणतोय माहिती आहे, कुठलीही एक्झाम कुठलीही एक्झाम आपल्याकडे आपला टास्क काय असतो, आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असतात का आपल्याला? जर तसं असलं असतं तर आपल्याला प्रत्येक गोष्ट करायची आहे. मी तुम्हाला काय म्हणतोय, कुठलीही गोष्ट सोडू नका, पण सब्जेक्ट नाही सोडायचे आहेत. जे सेक्शन्स आहेत ना त्या सेक्शन्समधल्या काही गोष्टी आहेत. फॉर एक्झाम्पल महाट्रान्सकोमध्ये दहा रिझनिंगचे टॉपिक्स आहेत, त्याच्यामधले दोन टॉपिक जर मला फिफ्टी पर्सेंट वेटेज देत आहेत तर डेफिनेटली मी ते करणारच आहे, सोबत अजून काहीतरी करेन. ओके, कारण तिकडे का नाही करायचे सगळे, कारण तिकडे टाइम बाउंडेशन आहे आणि जे आपण करणार त्याला अर्धा अर्धा मार्क्स मिळतोय, हे तुम्हाला माहितीच असेल एक्झाम पॅटर्न. सो एकतर आपल्याला आहेत ना आउट ऑफ परफॉर्म करायचं नसतं, आपल्याला बेस्ट परफॉर्म करायचं आहे. त्या बेस्ट अँड इंटेलिजंट परफॉर्मन्ससाठी आपण तर हे ठरवायचं आहे की इथून पुढच्या दिवसांमध्ये मी काय करू शकतो आणि काय नाही. ओके, कारण काय होतं, आपण काही काय करायचं काय करायचं, अरे माझं हे नाही झालंय ते नाही झालंय, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना आपल्याकडून काहीच होत नाही, म्हणून मी हे म्हणतोय. ओके, then त्याच्यानंतर व्यवस्थित आहे ना तुम्ही तुमचे बघा इथून पुढे अभ्यासाचे म्हणजे तुमच्या समोर जे टास्क आहेत ना, जे सेक्शन्स आहेत ते चार सेक्शन्स आहेत, बरोबर. आत्ताच आपण डिस्कस केले मागच्या स्लाइडवर. सिव्हिल आहे, त्याच्यामध्ये लँग्वेज आहे, रिझनिंग आहे, अदर्समध्ये काही ॲक्टिव्हिटी आहेत. म्हणजे तुम्हाला या चार सेक्शन्समध्ये परफॉर्म करायचं आहे. तुमचा दिवस हा तुम्ही दोन किंवा तीन सेशन्समध्ये सेशन्समध्ये ब्रेकआउट करा. Then त्याच्यानंतर जो तुमचा आठवडा आहे हा मी स-, मला कोणी विचारलं तर मी सजेस्ट करेन की आठवडा तुमच्या दोन त्याचे डिव्हिजन असले पाहिजेत. ते कसे, तर वीक डेज किती असतात, पाच, आणि वीकेंड्स किती असतात? किती दिवस असतात? दोन दिवस असतात ना एका आठवड्यात, विकेंड, सॅटर्डे संडे. सो आता सगळं तुमच्या समोर आहे. आता कशी भेळ बनवायची आहे, कसा तुमचा दिवस, कसा तुम्हाला टास्क ॲक्टिव्हिटी असाइन करायची आहे ते तुमचं तुम्ही ठरवा. म्हणजेच बघा, आपल्याकडे चार सेक्शन्स आहेत ते तुम्हाला माहिती आहे. दिवसाचे तुम्ही दोन ते तीन सेशन्स करताय, ओके. आणि आठवडा तुम्हाला कसा डिस्ट्रीब्यूट करायचा आहे, कसा तो डिवाइड करायचा आहे, कसा तोडायचा आहे ते तुम्ही ठरवा. मी स्वतः प्रिफर करतो वीकडेजमध्ये जे काही मला जे नाही का बेस्ट करायचं आहे परफॉर्म फायनल एक्झामला, म्हणजे काय सिव्हिल रिझनिंग, ते मी वीकडेजमध्ये करणार आणि जे मला करायचं आहे एवढं फक्त माहिती आहे, पण कसं मी करणार आहे त्याच्याबद्दल मला काही घेणं देणं नाही आहे, त्या गोष्टी मी विकेंडला ठेवणार. ओके, हे बेसिक मी मला स्वतःला ओळखतो ना चांगला, तसं तुम्ही तुम्हाला ओळखताय ना, तुम्ही ठरवा. येस, सो हे तर तुम्हाला अभ्यासाचं व्यवस्थित तुम्हाला वेल सॉर्टेड राहायचं आहे. ओके, then त्याच्यानंतर ओके त्याच्यानंतर काय करा माहिती आहे, बघा तुम्हाला रिझनिंगसाठी तर मी सांगितलेलंच आहे, I B P एसच्या पेपरसाठी I B P एसच्या पेपरसाठी तुम्हाला एकतर आर एस अगरवाल किंवा बँकिंग लेवलचं रिझनिंग तुम्हाला करायचं आहे. ओके, किंवा बँकिंग आणि टी सी एसच्या रिझनिंगसाठी तुम्ही S S C J E किंवा टी सी एसचे पेपर्स, म्हणजेच टी सी एसचे पेपर्स म्हणतोय हा, क्वेश्चन्स नाही म्हणत आहे, पेपर्स हे रिफर करणार आहेत. हा एवढा फरक पडतो. ओके, हे प्रॅक्टिसचं झालं. तुम्हाला सुरुवात करतानाच मी सांगितलेलं reasoning part A part B करा, तसंच त्याचं प्रॅक्टिसचं. ओके ओके सिव्हिलचं तर मी सांगतच आलो आहे, एम सी क्यू, then त्याच्यानंतर प्र प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आणि मग प्रिव्हियस इयर पेपर्स तुम्हाला करायचे आहेत. आणि एन एम एम सीच्या मुलांनी एम सी क्यू करा आणि नंतर डायरेक्ट म्हणजे पहिल्या दहा दिवसांमध्ये तुमचे दहा बारा तेरा सब्जेक्ट प्रिपेअर करून घ्या, त्याच्यानंतर पुढच्या दहा दिवसांमध्ये फक्त T C S previous year papers करत चला. ओके, आणि जे I B P एसची मुलं आहेत, हां by the way I B P S C टेक्निकलसाठी टेक्निकलसाठी okay I B P S जे जे तयारी करताय ना त्यासाठी त्यावेळेला तुम्हाला M P S C, M E S, mains ओके, आणि आणि U P S C E A C, okay, prelim ह्याचे previous year questions P Y Q, okay, P Y Q, okay. आणि टी सी एससाठी तुम्ही S S C J E, S S C J E किंवा वाय सी टी, ओके, जे जे ईचं पुस्तक आहे, जे ईच्या एक्झामचं, ते तुम्ही पी वाय क्यूसाठी प्रिफर करा. येस, I hope मी तुम्हाला अजूनपर्यंत सर्व व्यवस्थित सांगितलेलं आहे, समजवलेलं आहे. बघा, I B P एसच्या आता एक्झाम्स आहेत, मागे बी एम सी झाली, अजून पुढे एक्झाम्स येणार आहेत. डेफिनेटली जो मुलगा एम पी एस सी करतोय त्याला तर फॉर शुअर फायदा होणार आहे, प्लस एम पी एस सीचे स्वतःचे फायदे आहेतच. ओके, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला अभियांत्रिकी अधिकारी म्हणून तुम्हाला M P S C best platform देतं. त्यासाठी आपली प्रिलिम दोन हजार पंचवीसची बघा प्रिलिमची बॅच आपली चालू झालेली आहे, राईट. सो त्यासाठी तुम्ही फर्दर डिटेल्ससाठी तुम्ही आपल्या ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, चौऱ्याण्णव वीस एकाहत्तर सद सदुसष्ट सोळा. ओके, दुसरा नंबर सत्याहत्तर शून्य नऊ पंचेचाळीस पंचावन्न सत्तावन्न, राईट. सो इन्क्वायरी करा. सोबतच आपली काय आहे, इंटिग्रेटेड बॅचसुद्धा चालू आहे. सो इंटिग्रेटेड आणि प्रिलिमची बॅच ह्या दोन बॅच चालू आहेत आपल्या अडसूळ सरांच्या गायडन्स अंडर, आणि अडसूळ सर स्वतः शिकवत आहेत मेजर सब्जेक्ट्स. सो ह्याची इन्क्वायरी तुम्ही करू शकता आणि आपल्या I I T N academy या परिवारामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता, जसं मी झालो. सो I hope तुम्हाला कळलं असेल, व्यवस्थित समजून घ्या, व्यवस्थित प्रिपेअर करा. Have a very all the best. Go, व्यवस्थित प्रिपेअर करा. जय हिंद टू ऑल.